मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार arvind sawant यांच्या संपत्तीत गेल्या पाच वर्षात एक कोटी चार लाखांनी वाढ झाली आहे. arvind sawant यांनी सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यात चल आणि अचल संपत्तीचा उल्लेख केला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये त्याने निवडणूक आयोगाकडे दाखल केलेले प्रतिज्ञापत्र आणि यावेळी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्राची तुलना केली असता संपत्ती वाढीची माहिती मिळते. दोन हजार एकोणीसमध्ये arvind sawant यांची चलसंपत्ती एक कोटी एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे चोपन्न इतकी होती. ती दोन हजार चोवीसमध्ये दोन कोटी तेरा लाख एकोणीस हजार तीनशे बावीस इतकी झाली. तर अचल संपत्ती एकतीस लाख बारा हजारावरून ऐंशी लाख बारा हजार इतकी झाली आहे. सावंत यांच्याकडे एकच होंडा सिटी कार आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये सावंत यांच्याकडे एकशे त्र्याण्णव ग्रॅम सोनं होतं. दोन हजार चोवीसमध्ये दोनशे एक्कावन्न ग्रॅम सोनं होतं, ज्याची किंमत सतरा लाख एक हजार चारशे शहाण्णव रुपये इतकी आहे. तर तीन किलो चांदीचीही नोंद यावेळी करण्यात आली आहे, ज्याची किंमत दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे छप्पन्न रुपये इतकी आहे. सावंत यांनी उमेदवारी अर्जात आपल्याकडे दोनशे चौरस फुटांचं एक घर असल्याचा उल्लेख केला असून शिवडीतील मिठीबाई इमारतीचा पत्ता नमूद करण्यात आला आहे. सावंत यांच्या चलसंपत्तीत पाच वर्षात अकरा लाखांची वाढ झाली, तर अचल संपत्तीत एकोणपन्नास लाखांनी वाढ झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ पोलिसात सावंत यांच्यावर गुन्हा देखील दाखल आहे. arvind sawant सलग तिसऱ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. दक्षिण मुंबईतून ते ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. आता ते तिसऱ्यांदा लोकसभेत निवडून येणार का हे पाहावं लागेल.